न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी नुकतीच shirdi येथे शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलताना म्हणाले की shirdi, rahata आणि shrirampur या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे उमेदवार दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे shrirampur हे राखीव मतदारसंघ असल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे त्या ठिकाणी उमेदवारासाठी आपली मागणी असणार आहे. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत युतीने झपाट्याने मार खाल्ल्याने सरकारने लाडकी बहीण योजना, लाडके भाऊ योजना तसेच मुख्यमंत्र्यांनी तीर्थदर्शन योजना आणली आहे. तीर्थदर्शन योजनेसाठी आमच्या हक्काचा निधी समाज कल्याण मार्फत देण्याचा घाट मुख्यमंत्री घालत आहेत असे आमचं म्हणणं आहे. तीर्थदर्शन योजनेसाठी पर्यटन क्षेत्रातील निधी वापरावा अशी मागणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही करत आहोत. तसेच लाडकी बहीण योजनेसाठी निधी नसल्याचा वित्त आयोगाकडून निर्मळा मिळाला असून सरकारने सदर योजना कोणत्या योजनेतून देण्याचा प्रयत्न करीत आहे हे स्पष्ट केलं पाहिजे असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भातील शासनाने माफी मागून उपयोग नाही. सदर हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने सदर प्रकार घडला आहे. जनतेच्या रोषाला या सरकारला सामोरे जाणे आहे. जनतेच्या रोषाची किंमत सरकारला मोजावी लागणार आहे असे यावेळी बोलताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितलंय.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जे आज बिपिन भाऊ कटारे साहेब म्हणजे भाऊनी जे माझ्याबद्दल बोलले, मला खूप अभिमान वाटला की माझ्या भावाने माझी म्हणजे ते म्हणजे विधानसभेला फॉर्म भरा ताई, तुम्ही काम करा, हा तुमचं योग्य रीतीचं काम आहे. मला खूप अभिमान वाटलाय आणि मी अभिमान हा बाळगवणार आहे. आणि भाऊचा विश्वासला मी म्हणजे विश्वास देणार आहे की राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. माझ्या भरपूर काही महिला संघटना आहे. आज मी सगळ्या महिलांना सांगते की आपल्या पक्ष एक नंबर पक्ष आहे आणि आपल्या पक्षासारखा पक्ष कुणाच नाही आहे आणि करा नाही मी आहे, कारण मी या पक्षामध्ये बघते ना, दुसऱ्या पक्षामध्ये लोक फक्त बायांचा वापर करणारे हे तसं नाही आहे, ताई बाई म्हणून करणारे कधी मी खंबीरपणाने उभा राहणार आहे. तर जेवढं काही म्हणजे साहेबांनी सुद्धा माझ्याबद्दल चांगलं म्हणजे बोलले तर मला अभिमान वाटला. साहेब तुमचं मनापासून खूप आभार मानते, भाऊंचे मी आभार मानते. आणि मी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विधानसभेला उभं राहणार आहे. मला वाटत आहे आणि या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सोडते, फक्त राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये काम करते म्हणून सोडते, मी दुसऱ्या काही पक्षात वगैरे नाही आहे. मला भरपूर लोक म्हणतात मॅडम तुम्ही आमच्या संघटनेत काम करा, तर मी कधीच हो म्हणतच नाही. मी फक्त म्हणते तुमच्या फक्त कार्यक्रमाला येणार, पण मी जे काय जे आज आहे फक्त राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये आहे. त्याच्यामुळे.
नावच मोठी झालेले आहे. आज माझी ओळख फक्त राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये. मला भरपूर लोकांनी पद दिले, मी दुसऱ्या याच्यात नाव घेतले अजिबात, पण मी फक्त साहेबांमुळं आणि बिपिन भाऊमुळंच मी आज मोठी झालेली आहे. आणि माझं संघटन बी खूप मोठं आहे आणि माझ्या महिला ज्या अडाणी ज्या महिला आहे त्या महिला सुद्धा काम करणं शिकलेले आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं तत्व त्यांना कळलेलं आहे. आज मी वार्डामध्ये म्हणा, आज गावागावात म्हणा, मी पुन्हा जिल्ह्यावर म्हणा, तालुक्यावर म्हणा, भरपूर काही लोक उभा केलेले आहे. कारण तुम्हाला माहिती आहे विधानसभेच्या निवडणुकीला आता मागच्या विधानसभेच्या निवड निवडणुकीच्या टायमाला मी लोकसभेच्या टायमाला गेले होते घराघरापर्यंत. तर मला लोक काय म्हणते, मॅडम तुम्ही उभा राहिलेले आहे का, तुम्ही हे का म्हणे उभा राहिले असलं तुम्हाला आता आम्ही तुम्हाला निवडून आणू. म्हणजे माझ्यासोबत जे लोक असतात त्यांना लोक कोणी ओळखत नाही. फक्त रमाताई भालेराव या राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्षामध्ये काम करणारी एक महिला आहे, त्याचा त्यांना ओळख आहे. म्हणजे मला खूप अभिमान वाटतो. तर मी साहेब मी उभा राहणार आहे आणि मला तुमचा खूप पाठिंबा आहे. तर मला आनंद वाटला की मी गोरगरिबाच्या जनतेचे भरपूर काही प्रश्न सोडवणार आहे, म्हणजे सोडणार. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
Thank you thank you thank you.
जय भीम, जय शिवराय.
रिपब्लिकन पक्षाची मागच्या महिन्यामध्ये नागपूरला राज्यस्तरीय संमेलन संपन्न झालं होतं आणि सदर संमेलनामध्ये आम्ही काही ठराव पारित केले होते. पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीने आणि राज्य कार्यकारिणीने आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीनं लढवण्याचा निर्णय नागपूरमध्ये नागपूर येथे झालेल्या राज्यस्तरीय संमेलनामध्ये आम्ही पारित केला होता आणि त्यानुसार संपूर्ण राज्यभर आता दौरे सुरू आहे. मुंबई असेल, aaurangabad असेल, पुणा असेल, अहमदनगर असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, सातारा असेल, सांगली असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आमच्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांचे दौरे सुरू आहे. मी देखील आज शिर्डीच्या दौऱ्यावर आलो आहे. shirdi rahata लोकसभा विधानसभेचा मतदारसंघ असेल, shrirampur हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ असेल, हे दोन्ही मतदारसंघ लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून चाचपणी करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत आपलं म्हणणं काय आहे?
सिंधुदुर्ग राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती शिवरायांचा पुतळा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन घाईघाईत करण्यात आलं. वास्तविक बघता कोणत्याही राष्ट्रपुरुषाचं स्मारक असो, ते बनवत असताना, त्याची उभारणी करत असताना काही नियम आणि अटी असतात. त्या नियम आणि अटी मला वाटतं पूर्ण पाळल्या गेल्या नाही, त्यामुळंच हा पुतळा त्या ठिकाणी दुर्दैवी त्याचं उद्ध्वस्त झाला. वास्तविक बघता जो शिल्पकार नेमण्यात आलेला आहे त्याचं वय अवघं चोवीस वर्षाचं आहे. आपटे नावाचा जो ग्रस्त आहे त्याला मला असं वाटतं एवढा मोठं शिल्प बनवण्याचा कोणत्याही प्रकारचा अनुभव नव्हता आणि शासनाने इतकी मोठी रिस्क का घेतली हा देखील या राज्यातील जनतेला पडलेला मोठा प्रश्न आहे. सरकारने माफी मागितली, माननीय नरेंद्र मोदीजींनी माफी मागितली, परंतु हा माफी मागून संपण्याचा मुद्दा नाही, हा अत्यंत गंभीर असा मुद्दा आहे आणि त्यामुळे राज्यातील जनतेला खूप मोठा जनतेचा रोष या सरकारच्या विरोधात उभा राहिला आहे. मी मला वाटतं या रोषाची किंमत या सरकारला मोजावी लागेल असं चित्र आता राज्यामध्ये निर्माण झालं आहे. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युतीने सपाटून मार खाल्ल्यानंतर राज्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, लाडकी भाऊ योजना आणलेली आहे आणि मुख्यमंत्र्याने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही देखील आणलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी तीर्थदर्शन योजना जी आणली आहे त्यासाठी जो निधी आहे तो आमच्या हक्काचा समाज कल्याण विभागाचा जो निधी आहे तो वापरण्याचा घाट घातलेला आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की पर्यटन विभागाचा निधी मुख्यमंत्र्यांनी वापरावा आणि लाडक्या बहिणीच्या योजनेबाबत तर सरकारकडे पैसे उपलब्ध नसताना सरकारने हे पैसे कुठून निर्माण केलेले आहे, कोणत्या योजनेतून दिलेले आहे याचा देखील खुलासा होणं गरजेचं आहे. कारण वित्त विभागाने सरकारकडे पैसे नाही अशा प्रकारचा निर्वाळा दिला आहे आणि मुख्यमंत्री मात्र, सरकार मात्र लाडकी बहीण योजना ही खूप जोरामध्ये राबवण्याचा घोषणा करत आहे, आविर्भाव आणत आहे. तर आम्हाला शंका आहे की हा पैसा कुठून निर्माण केला आहे, कोणत्या निधीतून तुम्ही उपलब्ध केला आहे, हा जनतेसमोर आलं पाहिजे.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुनील जगताप, उत्तर Maharahashtra संपर्क प्रमुख रमाताई भालेराव, जिल्हाध्यक्ष अनिता कदम, जिल्हा संघटक शिवाजीराव गायकवाड, युवा नेतृत्व बिपिन कटारे, युवा अध्यक्ष shirdi राहुल आरणे, संगीता गायकवाड, छाया थोरात, भारती केदारे, सत्यवान वाघ, तुषार वाघ, विशाल शेजवळ आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.